ही गोष्ट आता म्हणाले की वेतोबाच्या बाबतीत तर तुम्हाला सांगायचं म्हणजे खरोखर शाळा येत आहे माझ्यावर, कारण वेतोबा ही भूमिका माझ्यामुळे नाहीये, खरंच ती आळवणीचं दैवत वेतोबा, त्या देवाची कृपा आहे. कारण दशावतारात मी अनेक भूमिका केल्या, लोकांच्या आशीर्वादानंच मी मोठा झालो, म्हणजे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं. पण वेतोबा ही भूमिका मी आज एवढं सांगेन की सर्व भूमिका जरी लोकांनी माझ्या डोक्यावर म्हणजे त्याला मान दिला तरी वेतोबा या भूमिकेमुळे मला एवढं श्रेय मिळालं. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे वेतोबा ही भूमिका मी फक्त सभेमध्ये खूपच खूप असलं तर वीस मिनिटं किंवा अर्धा तासच आहे, पण सभेच्या बाहेर आल्यानंतर ते फोटो काढायला लोक येतात की मी संपूर्ण म्हणजे दोन तास उभा असतो, कारण ते श्रेय मी कुणाला देतो, कारण माझ्या पाया पडत नाहीये की त्यामुळं समाज प्रबोधन जसं होतं तसं देव महिमा म्हणजे कलियुगात सुद्धा महत्व देवाचं अजूनही आहे, कारण माझ्यात ते देव पाहत आहेत, मी देव नाही, मी माणूसच आहे आणि मी माणूस म्हणूनच राहणार आहे. आणि या वेतोबा या भूमिकेमुळे खरोखरच आणखी माझी उंची वर होते, ही रसिकामुळे होते आणि तुमचे आशीर्वाद सदैव असावे एवढी विनंती करून या मंडळाचेही आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.